आजकाल शेतीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन झपाट्यानं वाढत आहे. अनेक जण हा व्यवसाय करत असले तरी सर्वात मोठं आव्हान खाद्य व्यवस्थापनाचं आहे. बाजारातील खाद्य महाग असल्यानं खर्च वाढतो आणि नफा कमी होतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय सोलापूर जिल्ह्यातील माळेवाडी येथील एका शेतातील बंगल्याशेजारी अतिशय कमी जागेत एक आदर्श कुक्कुटपालन प्रकल्प उभारण्यात आलाय. या छोट्या जागेत तब्बल 700 पक्ष्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. या पोल्ट्री धारकांनी हायड्रोपोनिक पद्धतीनं कोंबड्यांच्या खाद्याचं व्यवस्थापन केलं असून ते त्यांना फायदेशीर ठरत आहे. या ठिकाणी बंगल्याच्या कोपऱ्यात असलेल्या फक्त 4 बाय 6 फूट जागेत हायड्रोपोनिक पद्धतीनं हिरवा चारा तयार केला जातोय. या पद्धतीत 1 किलो मक्यापासून तब्बल 6 ते 7 किलोपर्यंत चारा मिळतो. मका थेट कच्चा न देता त्याला मोड आणून खाऊ घातल्यामुळं खाद्यातील प्रथिनांचं प्रमाण वाढतं. परिणामी अंडी उत्पादन, पक्ष्यांचं वजन वाढतं आणि खाद्याचा खर्चही नियंत्रित होतो. बऱ्याच लोकांना हायड्रोपोनिक तंत्रज्ञान महाग वाटत असलं तरी ते खर्चात मोठी बचत करणारं आहे. साधा विचार केल्यास 30 रुपये खर्चून मिळणाऱ्या 1 किलो मक्यापासून 6 ते 7 किलो खाद्य तयार होतं. यामुळं या खाद्याचा खर्च फक्त 4 ते 5 रुपये प्रति किलो येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हायड्रोपोनिक पद्धतीनं 365 दिवस खाद्य तयार करून वापरता येतं. एकूणच हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं कोंबड्यांसाठी खाद्य तयार करून त्याचा वापर केल्यानं अंड्यांचं उत्पादन वाढतं, कोंबड्यांचं आरोग्य सुधारतं आणि विशेष म्हणजे खर्चावर नियंत्रणही मिळवता येतं. म्हणूनच जर तुम्हालाही कुक्कुटपालन करताना खाद्याचा प्रश्न भेडसावत असेल तर आम्हाला 9881881500 या क्रमांकावर अवश्य संपर्क करा.